कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी जमिनीचं संपादन करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस यावेळी कोल्हापूर आणि सांगलीला प्रचंड महापुराचा फटका बसला होता. जर दोन पाचशे एकोणीस मीटरची जी उंची आहे ती पाचशे चोवीस मीटर जर केली तर कोल्हापूर आणि सांगलीला त्याच्याहीपेक्षा जास्त महापुराचा फटका बसणार आहे. त्याच्यामुळं शेती जमिनीबरोबर पूर्ण गावाच्या गावं उद्ध्वस्त होणार आहेत. या संदर्भात वडनेर समितीनं अहवाल दिला होता की या ठिकाणी वडनेर समितीच्या अहवालामध्ये असं लिहिलं होतं की पाच दोनशे पस्तीस किलोमीटर अंतरावर एक धरण आहे, त्यामुळे फार मोठी हानी होणार नाही. परंतु सर्वांनी आम्ही मागणी केली होती की या वडनेर समितीचा अहवाल तपासावा. रुडकी इन्स्टिट्यूटमार्फत हा अहवाल तपासण्यासाठी गेला असताना अजून त्याचा अभिप्राय येण्याच्या अगोदर कर्नाटक सरकारनं जमिनीचं संपादन करायचं काम चालू केलेलं आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसणार आहे, गावाच्या गावं उद्ध्वस्त होणार आहेत. मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की केंद्र सरकारनं याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. पूर परिस्थितीचा जो रुडकी समितीचा इन्स्टिट्यूटचा अहवाल आहे तो येस तोपर्यंत जमीन संपादनाला कर्नाटक सरकारच्या जमीन संपादनाच्या कामाला स्थगिती द्यावी आणि पाचशे चोवीस मीटर उंची वाढवण्याचं जे प्रक्रिया चालू आहे त्याला त्या ठिकाणी तात्काळ थांबवण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर केलेली आहे.